अध्यक्ष बाबूतात्या शेटे यांच्या संयुक्त विद्यमानाने या मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे. गाड्या सोडा, गाड्या सुटल्या. 11 सुटला आणि 11 मध्ये लढत चालू आहे. 5 गाड्या पळत आहेत. 5 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? जिगरबाज बैलावरती बसणाऱ्या मर्दानी रॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशी निर्वाद वर्चस्व.
लढत झाली गट क्रमांक या ठिकाणी 11 मध्ये. परत एकदा या ठिकाणी साज पळाला. परवा दिवशी मैदान झालं, त्या मैदानात सुद्धा या ठिकाणी फायनलला पात्र ठरला होता.
अय, गाड्या सोडून येणार.
आज सुद्धा परत जोट्यात आला. तास क्रमांक गट क्रमांक 11चा निकाल आहे. 6 मधून पळाले रामेश्वर प्रसन्न, गोट्याबा विंताडे, बिवडी पुरंदर आणि सूर्यकांत बापू या फाउंडेशन विंग या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. बाउन्सर कुठं असतील स्टेजशी संपर्क साधायचा. सुंदर अशी गाडी पाहिली गट क्रमांक 11 मध्ये डावीला पाला तोपटेवाडी.
पावसे.